JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
भोपाळ येथील एम्समध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या बीडमधील 18 वर्षीय विद्यार्थ्याने पुण्यातील वानवडी विभाग राहत्या ठिकाणी आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना घडली. उत्कर्ष महादेव हिंगणे असं या विद्यार्थ्याचं नाव असून त्याने बाथरूममध्ये स्वतःचा गळा चिरून जीव संपवलाय. व्हॉट्सॲपवर सुसाईड नोट, आत्महत्येआधी शेवटचा संदेश. उत्कर्षने आत्महत्येपूर्वी व्हॉट्सॲपवर एक पोस्ट लिहित आपल्या कृत्याची माहिती दिली. या सुसाईड नोटमध्ये त्याने अभ्यासाच्या तणावामुळे आत्महत्या करत असल्याचं नमूद केलं आहे. पोलिसांनी ही सुसाईड नोट जप्त केली असून ती तपासासाठी पाठवण्यात आली. ही घटना वानवडीतील फातिमा नगरमधील पंचरत्न हाऊसिंग सोसायटीत सोमवारी सकाळी 6:15च्या सुमारास घडली. पोलीस नियंत्रण कक्षाला याबाबत माहिती मिळाल्यानंतर वानवडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. बाथरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यात उत्कर्षाचा मृतदेह आढळून आला. त्याच्या शरीरावर धारदार शस्त्राच्या जखमा होत्या. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित अदमाने यांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कर्ष हा मूळचा बीड जिल्ह्यातील असून भोपाळ येथील एम्स रुग्णालयामध्ये वैद्यकीय शिक्षण घेत होता. एका शैक्षणिक कार्यक्रमासाठी तो पुण्यात आला होता. मात्र अभ्यासाचा ताण सहन न झाल्यामुळे त्याने हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती दिली आहे. उत्कर्ष सारखा हुशार विद्यार्थी अभ्यासाच्या दबावाखाली असा निर्णय घेतो हे अत्यंत दुर्दैवी आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमाची कठीणता, सततची स्पर्धा आणि मानसिक ताण या बाबी विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर खोल परिणाम करत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.